हे वर्धमान नगरमधील आदर्श मतदान केंद्र आपण बघतोय. इथे हे पोलीस आपलं कर्तव्य निभावताना, होमगार्ड आपलं कर्तव्य निभावताना इथे सकाळी पोझिशनमध्ये आत्ताचे सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि या आदर्श मतदान केंद्रामध्ये सगळेजण आप तत्पर आहेत मतदान प्रक्रियेसाठी. मतदान केंद्र इथे बनवलेलं आहे. हे आदर्श मतदान केंद्र वर्धमान नगरमधील आपण बघतोय. वर्धमान नगरमधील हे आदर्श मतदान केंद्र आहे. आत्ता सकाळचे साडेसात वाजले, साडेसातपासून वोटिंग सुरू होते आणि आता इथे आपण जर बघितलं की एक पहिला जागृत मतदार इथे आलेले आहेत आणि कर्मचारी सर्वजण आपापल्या पोझिशनवर, आपल्या टेबलावर आपलं कर्तव्य निभावताना दिसत आहेत आणि इथे हे मतदार इथे मत देण्यासाठी आलेले आहेत. पहिल्या मतदाराचे ते आयडेंटिफिकेशन बघून, त्याचं नाव बघून रीतसर त्याला त्या पद्धतीने पुढे ही सगळी कार्यवाही चालू आहे. हे जागृत मतदार वर्धमान नगरमध्ये खऱ्या अर्थाने आदर्श मतदान केंद्र म्हणता येईल. इथे बरोबर सकाळी साडेसातलाच इथे मतदार मत देण्यासाठी आलेले आहेत. मतदाराच्या बोटाला शाई लावताना आपण बघतो या पोलिसांनी त्यांची कर्तव्य निभावताना ज्या ज्यांनी कोणी मोबाईल बरोबर नेले होते त्यांचे मोबाईल इथे अगोदरच जमा करून घेतलेले आहे त्यांनी. या वर्धमान नगरमधील आदर्श मतदान केंद्रामध्ये सकाळी सकाळी साडेसातच्या दरम्यान बरोबर एक मतदार इथे आपलं मत देण्यासाठी आले. हे पहिले मतदार ज्याला म्हणता येईल ज्यांनी आपलं मतदान दिलं. काय काय नाव आहे आपलं? क्या नाम है आपका?
नोमान शेख.
हाँ, नोमान शेख.
नोमान शेख.
कहाँ रहते आप?
मैं संगमेश्वर मौसमपुल.
संगमेश्वर. आपका नाम इधर आया है?
हाँ, संगमेश्वर मौसम.
संगमेश्वर मौसमपुल में रहते हैं. यहाँ पे ये मत ये मतदान केंद्र में आप आए, आपने पहला, आप आज पहला वोट यहाँ पे आदर्श मतदान केंद्र में आपने आपको दिया, कैसा लग रहा आपको?
यस, हाँ, इधर ये साल चेंज हो गया थोड़ा, तो इधर आया. पहला वोट दिए बहुत अच्छा लग रहा है और मैं हमेशा पहले ही वोट देता हूँ ताकि डोमे डेमोक्रेसी कंट्री अपने, तो पहले ही वोट देना होना और यंगस्टर है तो मेरे देख के और लोग भी आएंगे जल्दी से.
क्या बात, क्या बात है, बहुत अच्छे, बहुत अच्छे. हे लरा काबरा विद्यालय म्हणजे राजस्थान शिक्षण प्रसारक मंडळाचं एक मतदान केंद्र आहे. आपण बघतोय या मतदान केंद्रावर पण पोलीस सज्ज आहेत, सगळं आपली कर्तव्य निभावताना पूर्ण लक्ष देऊन इथे मतदारांना आत सोडण्यापूर्वी त्यांचे मोबाईल वगैरे चेक करणे आणि अशा पद्धतीने कुठलाही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून आपलं कर्तव्य निभावताना इथे सगळे सज्ज आहेत. बघतो या अतिशय सकाळी सकाळी साडेसातच्या दरम्यानच या अतिशय वयोवृद्ध अशा आजीबाई इथे मत देण्यासाठी आले. यांनी आपलं मतदानाचा पवित्र हक्क बजावलेला आहे. एक वयस्कर गृहस्थ सुद्धा सकाळी सकाळी येऊन मतदान दिलं. एक नक्कीच त्यांच्यापासून प्रेरणा घेतली पाहिजे. आपण त्या आजीबाईंशी संवाद साधूया. आजीबाई, मत दिलं आपण?
हो.
अरे वा, काय नाव आपलं पूर्ण?
कमल माधवराव कुकाणकर.
कुठे राहतात आपण?
नयावळी चौकात, संगमेश्वर.
अरे बापरे, इतक्या लांब आपलं मतदान केंद्र आलंय तिकडनं इकडे.
हो ना.
बरं, मग इतक्या लांब येऊन आपण आपलं मतदानाचं पवित्र
माझे नातू घेऊन आले रिक्षावर.
बरं बरं अं, काय वाटतं तुम्हाला, तुम्ही पहिलं मतदान इथे केल्यानंतर काय कसं वाटतं तुम्हाला?
खूप आनंद वाटतो. असं दिवसभर चालू द्या, एवढीच माझी इच्छा आहे.
बरं
हा, हॅलो, पब्लिकला माझं एक सांगणं आहे तर लवकरात लवकर मतदान करा.
हां.
गर्दीच्या हिशोबाने तुम्ही परत जाल तर परत जाऊ नका. आपला हक्का बजवा, आपलं मत वाया जाऊ देऊ नका.
ओके. मतदान केंद्रावर अपंगासाठी इथे व्हीलचेअर पण आहेत आणि प्रत्येक बूथच्या बाहेर पोलीस बूथच्या बाहेर पोलीस देखील आपलं कर्तव्य निभावताना इथे मतदान परत मतदार चाललेत मतदान करायला. हे अधिकारी देखील आपापलं कर्तव्य निभावताना आपल्याला दिसत आहेत. इथे सुद्धा आपण पोलीस आपलं कर्तव्य निभावताना, कर्मचारी आपलं कर्तव्य निभावताना इथे मतदानासाठी लोक येत आहेत. सकाळी सकाळी आपले सामाजिक कार्यकर्ते अजय मामा मंडाला सपत्नीक इथे येऊन आपलं मतदान त्यांनी केलेलं आहे. आ, आप कित आप सुबह सुबह अभी पहले कितनी बजे अभी?
अभी साढ़े सात.
साढ़े सात का आपने वोटिंग किया, कैसा लग रहा है आपको और क्या बोलेंगे आप?
बहुत अच्छा, बहुत अच्छा लग रहा है, बहुत अच्छे माहौल में हो रहा है, शांति से हो रहा है, व्यवस्था बहुत अच्छी है.
नहीं, आप क्या आह्वान करेंगे बाकी लोगों को जल्दी से जल्दी आके आप?
जल्दी से जल्दी वोट डालना चाहिए सबने और अपना हक का जो है उसका उपयोग करना चाहिए.
ओके, हां, धन्यवाद. जागृत मतदार इथे आता लगेचच इथे मतदानासाठी इथे स्वयंस्फूर्तीने यायला लागले आहेत आणि आपलं मतदानाचा पवित्र हक्क बजावण्यासाठी जागृत मतदार तयार आहेत. इथे सकाळी लगेचच लोक इथे यायला तयार.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.